ते
आई आई ग आई बाबा आई.
उगी उगी माझी बाळ उगी.
नागो,
बाबा.
बरं नव्हे हे. तुम्ही वारकरी पंढरीला निघालात पांडुरंगाच्या दर्शनाला आणि पांडुरंग लाथाडून असल्या भावनेनं पंढरीला जाऊन तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन कसं होईल?
पांडुरंगाचं दर्शन होणार नाही का रे बाबा?
लहान मुलात ज्याला देव दिसत नाही त्याला तो जगात कुठेही दिसणार नाही.
घ्या दर्शन.